निलेश धांडे यांची ते आपण indian spectacles cobra रात्रीच्या टायमाला रेस्क्यू केला आहे. तर अडीअडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका, कारण की saap तिथे जर बसेल असेल तर स्वतःच्या संरक्षणासाठी saap चावणारच आहे. समोर असल्यावर saap कोणताही काहीच करत नाही आपल्याला, आणि सापाच्या अंगावर जर पाय पडला त्यावेळेस saap चावतो. अशा दोन वेळेस saap चावत असतो, त्यामुळे काळजी घ्या, अडीअडचण ठेवू नका. जर उंदरं असतील आणि उंदरांनी नळे केलेले असतील तर नळे बुजवा. आराम.
दिसते का?
कशात आहे?
झोपेल होता कधी?
घरात एक कशात आहे? बाहेर एक घरात आहे?
आपल्या पुढे हजर आहे बुवा.
घरात डायरेक्ट घरात. <laughs> नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घाटनांद्रा गावामध्ये आलो आहे. घरामध्ये एक saap निघाला आहे. अरुण अवसरमोलच ना?
हो.
अरुण अवसरमोल यांच्या घरामध्ये. तर बघूयात कुठला saap आहे.
नाही, अरुण अवसर निलेश धांडेच्या घरात आहे.
तर निलेश धांडे.
अरुण अवसरमोलला फोन केला होता, निलेश धांडेच्या घरात.
अच्छा अच्छा, निलेश धांडे यांच्या घरामध्ये saap आहे. तर बघूयात कुठला saap आहे, तर करूयात रेस्क्यू.
पहिले यायच्या बाबतीत चप्पल घाला आणि दोनच जण
अजून आहे का?
विषय यायचा काय ना.
<laughs> हो हो, कुठे?
दिसते का?
हो, नागच आहे.
नाराज आहे.
तर मित्रांनो बघू शकता काकांच्या घराचं काम चालू आहे, त्यामुळे saap हा फरशांमध्ये येऊन बसलेला आहे. करूयात रेस्क्यू. विषारी saap आहे naag. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा.
पॉज करू.
धामण या टायमाला निघत आता सगळं दाखवतो तुम्हाला, saap पकडून दाखवतो. इकडे दादा
दे दे दे. ते जण कुठे बी दे शुभम, तर थोडं माग. नाही, सटकत नाही saap ना, जाऊ दे, आम्ही टेन्शन नाही घेऊ त्याचं. त्याला बाहेर घेतो आम्ही.
अरे आलो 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 आलो. तिथे काय, तिथे ते काय?
येऊ द्या, गडबड नका करू.
बापरे. साईडला रे, साईडला रे.
होऊन जा बाजूला, बाजूला होता शुभम दा, थोडं मागता.
तर बघू शकता मित्रांनो, हा एक indian spectacles cobra भारतीय naag.
इरबा घे त्याला, इरबा घे, लाईटात घे त्याला. चल
चिडल्यानंतर फणा काढतो आणि वाण करतो.
बंटीदा, बंटीदा.
बाहेर घेतो त्याला, थांब.
बाहेर घेऊ का?
हो.
हा, हो, बॅग आणली आणली.
तर मित्रांनो बघू शकता indian spectacles cobra भारतीय naag, विषारी saap. हम्म भीती वाटल्यानंतर फणा काढतो आणि वाण करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. फणा काढून सावध करतो हा saap आपल्याला. एकमेव saap असा आहे फणा काढणारा naag, दुसरा कोणताही saap फणा काढत नाही. टाका.
इकडे पाहू दे. त्या ते इकडे पाहू दे.
हा.
नाग नाही आजी, थांबा जरशी.
लागे.
न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते आणि सगळ्यात लवकर नागांना जीव जाते. बाकीच्या सापांना लवकर जीव जात नाही, पण नागांना लवकर जीव जाते.
बापरे.
न्यूरोटॉक्सिक वेनम
बापो.
चावल्यानंतर डायरेक्ट आपल्या नर्वस सिस्टमवर अटॅक होते याचा. हृदय बंद वाढायचं काम या सापाचं विष करत असते.
हम्म हम्म.
ते पाण्यात टाकलं नाही, राहू दे, त्याला शांत होते.
बस बस, काय घेतलं बस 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 बाबा द्या त्याला.
त्याचं सापाचं
इकडे इकडे.
टाक ना.
अरे हो, यायच्या कशाला लेकरे प्यायचे गुरास पोट्टे.
सगळं युवराष्ट्र हँडल करतात ते.
हो ना, सेटर मधला सरपडा त्या पोरी ना, पाचव्या वर्गात पोरगी आहे त्या बाईची.
कोणाची बोरड मॅडम
हो, पाचव्या वर्गात पोरगी आहे ती.
टाकायची धरायची नाही. शिक्षण आहे ना, शिक्षण झालेलं आहे ना ते.
टॅक म्हणजे शिक्षण झालेलं आहे, असं डायरेक्ट कोणी पण धरू शकत नाही.
नाही हो, तसं करतो मरायले आम्ही कापसावर गेलो, आम्ही सर्व मारायला आहे बाबा, ते मारता कसा त्या हुकला मग जाईल कुठं?
कोणी ते कापसार जाऊन बसले. अरे पहिला पहिला कापसार जाऊन.
ते फरशा वगैरे हे करून घ्या पहिले, बाहेर ठेवून घ्या, म्हणजे कसं अडचण नको.
हो हो.
संध्याकाळी पॅक करून घ्यायचं डोर.
तर भाऊ काही नाही, आपल्या खिडक्या जाळ्या मारून घ्या.
हम्म.
हां,
हा तरी चालते.
आपण आपलं हे जपायचं काका, आपण आपली काळजी घ्यायची,
पायथा पायथा. हा, आपण खिडक्या जाळ्या मारायच्या बारक्या, ओपन आहे खिडक्या ते गजच निसते त्याला घेतात मारून बाहेरचे सांगतात.
कारण की साप प्रत्येक ठिकाणी आहे. हो ना.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू विषारी saap naag.
बस बस.
काय नाव सांगितलं घरवाल्यांना? निलेश धांडे यांची ते आपण indian spectacles cobra रात्रीच्या टायमाला रेस्क्यू केलाय. तर अडीअडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका, कारण की saap तिथे जर बसेल असेल तर स्वतःच्या संरक्षणासाठी saap चावणारच आहे. समोर असल्यावर saap कोणताही काहीच करत नाही आपल्याला, आणि सापाच्या अंगावर जर पाय पडला त्यावेळेस saap चावतो. अशा दोन वेळेस saap चावत असतो, त्यामुळे काळजी घ्या, अडीअडचण ठेवू नका. जर उंदरं असतील आणि उंदरांनी नळे केलेले असतील तर नळे बुजवा, कारण की हा सापांचा एकमेव भक्ष्य असा आहे उंदीर, की खाद्य सापाचं उंदीर आहे. त्यामुळे saap मारू नका. सापाचं पण खूप महत्त्व आहे सध्या. जर आज saap नाही राहिला तर उद्या उंदरं कसे मारतात हा पण विचार करा. ठीक आहे मित्रांनो, झाला एक सुरक्षित रेस्क्यू विषारी saap naag. लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊया.